नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. फॅमिली पेन्शन ग्रॅच्युइटीबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. BY DEFAULT जुनी पेन्शन योजनेअंतर्गत फॅमिली पेन्शन मिळणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. नागपूर अधिवेशन काळात लक्षवेधी आंदोलन केल्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मागणीला अखेर यश मिळाले आहे. त्या अनुषंगाने शासनाकडून 27 डिसेंबरला फॅमिली पेन्शन ग्रॅज्युटीबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सरकारने निर्गमित केलेल्या शासनामधील काही महत्त्वाची ठळक मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राज्यातील शासकीय कर्मचारी आणि निमसरकारी कर्मचारी यांचे खाते नसलेल्या मयत कर्मचाऱ्यांनाही आता फॅमिली पेन्शन ग्रॅज्युटी मिळणार आहे. 31 मार्च 2024 या शासन निर्णयानुसार ज्यांनी विकल्प दिले नव्हते आणि त्यांचा मृत्यू झाला, अशा कर्मचाऱ्यांना आता BY DEFAULT जुनी पेन्शन योजनेअंतर्गत फॅमिली पेन्शन मिळणार आहे. ज्या मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबात फॅमिली पेन्शनसाठी पात्र व्यक्ती नसतील, कुटुंब नसलेले कर्मचारी, अशा कर्मचाऱ्यांच्या नामनिर्देशन केलेल्या अन्य फॅमिली मेंबर किंवा व्यक्तीस उपदान म्हणून ग्रॅज्युटी मिळणार आहे. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळणार नाही. तर मयत कर्मचाऱ्यांचे फॅमिली पेन्शन प्रस्ताव सादर करताना 31 मार्च 2023च्या GRमधील नमुना 2 व 3 प्रमाणित करून सादर करावा लागणार आहे. ज्यांचे मृत्यू 31 मार्च 2023 पूर्वी झालेले आहेत, त्यांच्या बाबतीत फॅमिली पेन्शन प्रस्तावासोबत सानुग्रह अनुदान लाभ घेतला असलेला किंवा नसलेल्याबाबतचे प्रमाणपत्र देणे आता आवश्यक असणार आहे. तर ज्यांची मृत्यू 31 मार्च 2023 नंतर झालेली आहे, त्यांच्याबाबत मात्र सदर प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नसणार असल्याचे शासन निर्णयात स्पष्ट केले आहे.